नमस्कार मंडळी, मी समाधान पडतो स्वागत करतो आपला हक्काचा मराठी चॅनलचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर मस्तपैकी आज वाढदिवस आहे मानसीचा, तर चालू आम्ही अलिबागला फिरायला, असं ताईकडे चाललो. तर मितूची तयारी झाली. मितू आई का कुठे झाला तू? अलिबागला आतूकडं. चला बर्थडे गर्ल ये, बर्थडे गर्ल ये बाबा, चलिए चल बर्थडे गर्ल, हॅपी बर्थडे. चलिए thank you ना, पार्टी पाहिजे. चल तयारी निघलो तर आम्ही. आई पण आहे, आया आया मी तू कुठे झाला तू? यांच्यासाठी करले वाटतं. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. कुठं नक्की?
आहे. पुढं पुढून घे, पुढून घे बी, घे घे. तू खेळ खेळ. झाला आमचा घर.
भर उन्हाच्या आम्ही फिरायला आलो आहोत.
पप्पाच्या हात लावशील?
आणि पाहू शकता सारळ बीचवर.
हाय हाय बबल्या, काय मग कसं वाटतंय?
एकदम मजेत.
मजेत
मजेत वाटते, पण आज कसं काय आम्हाला पार्टी बिर्टी भेटणार आहे आज आम्हाला.
आज पार्टी कशाबद्दल पार्टी पाहिजे तुला?
कारण की बर्थडे आहे.
विश केलंस तुम्ही? विश केलंस?
आल्या आल्याच पहिला.
नाही नाही, ब्लॉग मध्ये नाही आला विश तुझा.
वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
हा.
तर आम्हाला आज मस्तपैकी पार्टी आहे.
पार्टी मी का हा का?
जोमात. स्पॉन्सर आमच्या समोर कॅमेरा धरलेला आहे.
तर काय पाहिजे तुम्हाला बाबा? यांनी डोका खालतेला. काय पाहिजे बाबू तुला? हा खुश? ओके. शिंपले मस्त आहेत. मानशी हे बघ, एअरटेल आपल्याला फिस्टामध्ये टाकायला.
हे बघ, कलरवाले आहेत बघ, सिंपल आहे, मस्त आहेत. आई बोलते नको.
इंस्टाग्राम टाकायला.
सिस्टम टाकायला.
एक दगडा जमावा लागतो, आता नाही भेटत.
हे बघ, हे बघ, दगडा पण आहे ते.
पाहिजे पावसाळ्यात कसली भेटतात भारी भारी चमक.
पावसाळ्यात मस्त निघते. जवला आणलाय. बर्थडे गर्ल पण खेळायला लागली आता. पाणी सुकलाय, पूर्ण सुकलाय आणि जवल्या लागेल त्याला.
भरती चालू होईल आता.
भरती होईल चालू ना, येऊन ते.
शाहरुख खान आलेला आहे आपला डॉन.
डॉन.
डॉन म्हणतात डॉन.
सुकत लावता? लावा लावा.
किती वाजता गेलता मावशी?
किती वाजता गेल तेव्हा?
नाही, 6.
सकाळी 6ला. सकाळी 6 वाजता गेल त्याला. हो, किती भेटलाय. ताजा ताजा जवला आहे, मस्तपैकी भेटलाय. आता सुकत लावतील, सुकत लावतात मस्तपैकी. लगेच ताजा ताजा इकडं पकडायचा आणि लगेच सुकत लावायचा, टेन्शनच नाही. तो तेवढा आहे ना, आहे काय. सकाळी 6 वाजता गेले त्याला, ते आता वाजले किती बाबल्या? आता वाजले आज 11:15.
मच्छी पकडणं सोपं नसतं.
मच्छी बघणं सोपं नाही. 5 तास, 5 तासात एवढा जवला भेटला त्यांना. मस्त.
तुझा फोन कुठं आहे?
हा कोण खिशातच आहे. चला आपण येऊ नंतर. आता मंडळी खेळते आपली इकडं.
ह्याच्यात टाकलाय. पाहिजे.
मी तू खेळते बाबल्या. काय मग कसं वाटतंय?
काय नाही, मस्त. आज तुम्ही आलात आमच्याकडे, बरं वाटलं आम्हाला.
मग काय सोय होईल ना आमची?
सोय नक्कीच नक्कीच. मला काय पाहिजे मला ताडी बिडी. दुसरा तर तुम्ही काय पित नाही मला माहिती आहे, मग आम्ही ताडीची सोय करू शकता.
ताडी यो आला वरती. जा खेळ जा, पडशील. जा खेळ जा, खेळ जा. जा, मी थंड आणते, जा आपल्याला. जा जा, बाय बाय बाय.
जा बाय.
सावकाश जा. हा आणतो ऑरेंज ना, ठीक आहे चालेल, आणतो. चल जा उतर. थंडा बबल्याने सोय केली आमची. काय बबल्या, काय घेतस?
होय थंड. आता काय तुम्ही थंडा पिणार, दुसरं काय पिता तुम्ही?
दुसरं पितो आम्ही पण, जाऊ दे आता, नको ना.
नको.
ॲपल मॉकटेल, मॉकटेल आपलं तयार होतंय मस्तपैकी उन्हाचे.
मॉकटेल.
याला कसा चिल्ली पाहिजे मॉकटेल.
डोकं कसं एक बोट मारल्यावर डोकं कसं तड तड.
तड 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 तड. पुदिना.
पुदिना.
स्मॉल पॅक मॉकटेल चिल्ड, उन्हाचे, भर उन्हाचे मॉकटेल.
आणि आले पायनॅपल.
पायनॅपल. सो
एकदा जरा वाटतं.
बाटली हो नवीन होती ना.
हा घट्ट घट्ट असतो काय?
पहिल्या स्टार्टिंगला जास्त दिली.
त्यात पाणी टाकलं जमत नाही.
सोडा किंवा दूध.
पायनॅपलचे लगेच संपत असेल.
हा.
पायनॅपलचे लगेच संपत असेल बाटली.
जास्त ग्रीन मिंट होतं.
हे स्पेशल मसाले मॉकटेलचे.
घरगुती सांगू शकत नाही.
हे आहेत ओनर. चालेल आहे रेडी.
रात्र हो गया ये.
बबल्या का,
पेत पेतच जाणार ना.
हे ते दो तीन फक्त पार्सल हे पेत आहे.
बबल्या का रेडी. बस
प्यायला या.
प्यायला या. चला, आपली पण ड्रिंक रेडी झालेली आहे मस्तपैकी. चेस बाबल्या.
इकडे रेडी होईपर्यंत संपलेला संपलेला सुद्धा आहे.
मस्तपैकी लागतंय, जबरदस्त. आणि आपल्या चिकनचं दुकान आहे ते समोरलाच आणि ऑनर त्याचे आले आहेत आपले. बरे आहेत ना?
बरं आहे.
घ्या चिल्ड.
नको, नाही नाही नाही.
हा,
त्यांना असले आवडत नाही.
मग काय आवडतं? वेगळा थंड वेगळा आहे.
हा, ऐकलं.
औषध वेगळा लागतो.
आम्ही मामा भाचे बाजू बाजूला आहोत.
ओके.
180 रुपये किलो आहे.
180, आमच्याकडे 200 आहे.
आणि ऑर्डरला अजून कमी होऊ शकतो.
होईल ना? ओके.
ऑर्डर घेतच माझा.
उन्हाचे मस्तपैकी घेतलाय मॉकटेल पायनॅपल फ्लेवर. ना आपली मंडळी कुठे गेली? ती मंडळी फिरते आपली.
काय सुंदर गार्लिक तुला आया.
ऊन आहे का आहे त्या काय नाही ना. नाही
मला इकडे
मितो, चला.
अरे मी तुला पण आणलेला आहे पायनॅपल. सिस्टम पाड देंगे.
सिस्टम फाड देंगे.
काय मच्छी आहे? घर पकडता घेता मच्छी भेटले ना मग काय
तर काय बघू शकता आपण, बाबांना मच्छी भेटले, ते धुवायला चालले मच्छी. पाहू शकता आपण, बघू शकता मच्छी भेटले, बोईट आहे. तर आज पार्टी थंडा पार्टी आहे, बर्थडे आहे म्हणून फॅमिलीची थंडा पार्टी पाहू शकता.
फिरवली बर्थडे
फॅमिलीची थंडा पार्टी,
कुठला बीच आहे तुमचा? सारल.
आम्ही सारला थंडा पार्टी.
आया काय मच्छी आहे?
बोईट होती, बोईट
आई विकता
विकतीन काय माहिती नाही.
पडतील रे बाबा ते तितक्याला आपल्याला ना.
टाकू ना, पडतील ना. पाणी सुकलाय, थंड वगैरे घेतला मस्त पैकी आम्ही. तर
एक मस्तपैकी थंडाचा पॅक मारला, आता चाललोय घरी चाकणा खावाला.
बबल्याने सोय केली. आता घरी चाकला मिताशनी फेकला. काय राग आला त्याला, घरी नाही यायचं, खेळायचं आहे. चल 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 चल. राग आला, राग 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 आला, राग आला. ए कुठे चालला? शी आहे तिकडं. जबरदस्त राग आला याला.
अरे मित्राच्या गाड्या. मी काय बोलतोय, माझा आई इकडे बघ, अरे इकडे बघ, व्हिडिओ काढलो हातात धर, असा हात कर.
पकड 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 पकड, चिंबोरा पकड. खेकर आहे ती.
अरे थांब, नाही अरे नाही चावत नाही हो, अरे मेला नाही हो, पकड पकड, घे घे घे, पकड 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 पकड.
चिंबोडा चिंबोडा पकड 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 पकड. मेलेला आहे तो,
अरे मेला हो,
मेलाय मेलाय मेलाय, पकड.
चल चल.
दीदीला आणायचं, ती बघ दीदी आली, ती बघ.
चल दिवस तिकडे दिदी आले, चल
तर बर्थडे झाला दादाच्या गाडीवर. बाय बाय का, Bye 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 bye.
bye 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 bye.
चला काय बर्थडे करायला जायचं आपण, चला. तर गाईज आता आम्ही निघलो घरी जायला ताईच्या. तर चला जाऊ. आणि मगाशी आपण बघितलेला जवळा पकडून आणलेला होता, त्या रस्त्यावर सुकत लावलाय मस्त वेगे. भर उन्हाचे. जवळा जवळा हे बघा जवळा मस्त वेगळी सुकत लावलाय.
घर उन्हाच्या लावलाय मस्त चावला. आपण नंतर वालाच्या शेंगा मस्तपैकी आम्ही सुकत ठेवलेल्या आहेत, मस्त की वाल निघतील. भरपूर आहे. पापडीच्या पण शेंगा आहेत. वाल काय आला?
काला आले तुम्ही तर आले तर लगेच लाईट गेली आमची.
अरे लाईट गेली ना, लाईट फास्ट आली उलटी. आम्ही आलो तर आली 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 लाईट.
आली कुठे गेली लाईट आमची.
आता मस्तपैकी चिकन बनवते, मस्तपैकी अलिबाग स्पेशल चिकन. ते मसाला कोणता वापरतोस तू? घरगुती. 1 किलो चिकन आणला मस्तपैकी. तर जेवणाची सोय मस्तपैकी आपली होणार आहे. गाईच मस्तपैकी तोंडल्यांचा मला लावलेला आहे, पापडीच्या शेंगा, वाल आणि फुलं वगैरे लावले, मिरच्या वगैरे लावलेले आहेत. बघू जाऊ आता आपण. तर कशा प्रकारे तुम्ही शेती लावलीत दर्शन?
शेती पप्पा लावली, मी नाही लावली.
पपई लावले, <laughs> पपई लावली. आली तोंडला आली मस्तपैकी. एक चिकन या जेवाला. विहिरीमध्ये कासव आहे मस्तपैकी, छोटंसं मोठंच आहे. तो बघ वरतीवाला बघतोय. एकच आला वरती, दोन आहेत पण. काहीच तर आलोय ताई तुमच्या शेतान मस्तपैकी. काय काय लावलंय बघायला, भाजीपाला वगैरे लावले मस्तपैकी. तर बघू काय काय लावलंय. तर वाल वाल आलेले आहेत मस्तपैकी, वाल आलेले आहेत ते बघा. हा भरल्या शेंगा मस्तपैकी. टॅमॅटो वाल आलं, फुलं मस्तपैकी आले. वरती तोंडली, टमाटी टमाटी मस्त आहे. भाज, मुला, मिरच्या, वांगी, दोन प्रकारची वांगी मस्त आले. वालाच्या शेंगा मस्त आले. कुठं कुठं आले शेंगा मस्त भरल्या. मस्त आले तोंडली. काहीच आता निघालो आता आम्ही घरी जायला.
हो, जेवलो आत्ताच.
चला जाऊया. मस्त शांत वातावरण आहे. रहिवास आपला.
तर गाईज, अलिबागशी आलो, अर्धा तास झाला आणि आता जेवायला काय बनवायचं काय बनवायचं, माझं बर्थडे स्पेशल. तर बोकडाचा आणलाय मटण आणि मुंडी. तर हे बघा, तर मस्तपैकी आता बनवायला घेतून मुंडी आणि मटण आणि भेजा. तर चला सुरुवात करूया आपण आता बनवायला. The cake world cake मस्त आहे आपला. कुठे आहे बाय केक आण. आणि मुंडी मिक्स बनवलेलं आहे मस्तपैकी बर्थडे स्पेशल.
याच्यात अशी
मस्त डेकोरेशन.
तू नको फोटो काढू डॉक्टर.
मी तर बर्थडे गर्लचा केक. मी तू काय आहे त्याच्यात काय मी ब्लॉग मध्ये सांग काय हाय गाईस यार. कोणाचा बर्थडे आहे?
हे काय ह्यो काकडी ना सुरी मारेल.
थांब, सुरी मोडल ती इकडे ते. थांब, देते तुला देते, थांब.
तशी नाही, थांब.
हात लावायचा ना त्याला.
ए बाबू थांब, थोडं थोडं थांब, थोडं थांब.
का?
त्याची घाई झाली.
केक मस्त आणलेला आहे.
इकडे ये तू लवकर.
आप्पा, भाऊ, आई बारक्या बारकी म्हणजे माझ्यापेक्षा मोठे आहे, म्हणजे बारकी बोलतो. आणि बर्थडे कर, ए बर्थडे कर.
बोटा काय, बोटा काय असे काय?
सिस्टम.
तुझा पण आहे.
बर्थडे
ए थांब, चल
वर
बर्थडे कोणचा आहे नक्की?
या मांडीवर घे, चल थांब थांब मांडीवर.
भांडणं झाली बर्थडे विषयी.
मांडव घे, मांडव घे जरा.
बर्थडे कोणचा आहे?
हा, मांडीवर. ए ए असू दे, ए चुपून बस, चुपून बस, ए चुपून बस, ए बसू दे, बस.
बर्थडे वशी भांडणं चालू आहे तिथेशी. बसते बसते पहिले
ए ए
बर्थडे वशी भांडणं आता.
तुझा काय?
थांब.
2 मिनिटं थांब, 2 मिनिटं.
हा हा बर्थडे वशी
याची कर पहिला.
पका लाव तिला हा शिवसेना.
भांडणं.
ओम शांती शांती ओम ओम.
हे.
पैसे पैसे आता तुला
सिल्क ती म्हणा त्याची बबली बबली.
या. चाव.
आता मम्मीची, हा, आता मम्मी, आता मम्मीची,
आता मम्मीचे मम्मीचे.
हा मम्मीची राहू दे, राहू दे, राहू दे.
आता तुझी झाली आता.
त्याला घे, काय खतरनाक आहे.
एका साईडला बर्थडे चालू आहे, एका साईडला छावा मूवी चालू आहे.
कुंकू तरी काय अंदा अंदाज.
इकडे बा फोटो.
यो किती वेळा खातो भीन.
बारीक माणसं इकडे बा, इकडे बा.
मस्तपैकी केक वगैरे कापला. फोन कोणचा आहे मानसी? यांनी काय घेतले खावाला? यांनी गपचूप बरोबर बबली घेतली. तर मानसी, तुझा आज वाढदिवस होता, तुला कसं वाटतंय? ए, इकडे या. पार्टी बिर्टी आम्हाला देवाची काय, कसं वाटतं तुला?
पार्ट्या दिल्या. पार्ट्या काय करायच्या?
यो बरोबर घसारलाय. बबली काय लागला तिला? कुंकू लागलाय जेवायला. मानसी, काय जेवायला स्पेशल? बडेगल हा मुंडी मटन. मित मित हाय. काकडी गाजर ते. मॅच चालू आहे. बड्डे झाला मस्तपैकी. ताईला करते हो ताई, तिला गेला अजून.